माणगाव हे जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण असून तालुक्याचं ठिकाण असल्यामुळे भविष्यात माणगाव हे दक्षिण रायगडची राजधानी होण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली आहे. त्यामुळे माणगाव शहराला आधुनिक बनवण्यासाठी माणगाव नगरपंचायतीचं रूपांतर नगर परिषदमध्ये करणं आवश्यक असल्याचं लवकरच माणगाव नगर परिषद होण्याच्या दृष्टीने जाणीवपूर्वक प्रयत्न करणार असल्याचं अभिवचन रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे यांनी केलं आहे. गेल इंडिया कंपनीने माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाला दिलेल्या सी एस आर अडीच कोटी निधीतून सीबीएसई इंग्रजी माध्यमांच्या शाळेच्या दुसऱ्या टप्प्यातील विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी दिलं आहे. माणगाव शहराचा औद्योगिक, शैक्षणिक आणि सामाजिक लोकविस्तार झपाट्याने वाढतोय. माणगाव हे दक्षिण रायगडचं मध्यवर्ती ठिकाण म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे शहरात पायाभूत आणि भौतिक सुविधा निर्माण करण्यासाठी माणगाव नगरपंचायतीने रूपांतर नगर परिषदमध्ये करणं गरजेचं आहे. यासाठी प्रयत्न करत आहोत. त्यासाठी सकारात्मक प्रतिसाद मिळाला देखील आहे. मी पालकमंत्री असताना माणगाव ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपंचायतीमध्ये केलं होतं. रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा या नगर परिषदांना शंभर वर्षांचा इतिहास असला तरी माणगावची लोकसंख्या या नगर परिषदांपेक्षा जास्त आहे. माणगावची लोकसंख्या ही नगरपालिके इतकी आहे. त्यामुळे माणगाव ही सुरुवातीला नगर परिषद होईल. तसंच केंद्र आणि राज्य सरकारकडून अधिकाधिक कोट्यवधींचा निधी उपलब्ध करून जास्तीत जास्त नागरी सुविधा नागरिकांना देता येईल असा आत्मविश्वास खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.